THE NEWS LINE, अचूक वेधक.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय आज महाराष्ट्रामध्ये घेतलेला आहे. अनेक दिवसापासून अनेक लोकप्रतिनिधींची आणि अनेक सामाजिक कार्यकर्त्यांची महाराष्ट्रामध्ये मागणी होती की दिवसाची शेतकऱ्यांना वीज उपलब्ध व्हावी. पण या निर्णयावर येण्यासाठी सरकारला काही धोरणात्मक बदल हे आपल्या यंत्रणेमध्ये करणं आवश्यक होतं. प्रत्येक सबस्टेशनमध्ये काही बदल करणं आवश्यक होतं आणि तो निर्णय राज्य सरकारने घेतला. कारण राज्य सरकारच्या आपल्या लक्षात आलं की रात्रीची वीज शेतकऱ्याला मिळत असल्यामुळे रात्रीचे जे अपघात घडतात, विशेषतः काही ठिकाणी बिबट्याचे हल्ले असतील, काही ठिकाणी अपघाताच्या घटना असतील, याच्यामुळं आमच्या शेतकरी बांधवाचं नुकसान होतं आणि त्यामुळं हा विषय राज्य सरकारने मार्गी लावला आणि आज दिवसा 8:30 वाजतापासून ते 4:30 वाजेपर्यंत महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना वीज पुरवठा करण्याच्या बाबतीमधला निर्णय हा मागच्या कालावधीमध्ये झाला. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठीचे बदल हे आता प्रत्येक सबस्टेशनवर करायचे चाललेले आहेत. हा ह्या सबस्टेशनवरचा एक महत्त्वपूर्ण टप्पा होता की ते बदल सगळे करायचे आणि ही योजना कार्यान्वित करायची. आणि मला आज आनंद वाटतो की या परिसरामधले सगळे काले परिसरातले जे गावं असतील, या गावांना उद्या सकाळपासून 8:30 वाजतापासून ते 4:30 वाजेपर्यंत वीज आता उपलब्ध होणार आहे आणि शेतकऱ्यांचा मोठा फायदा या योजनेच्या माध्यमातून. काल्याच्या अंडर जी सगळी गावं आहेत, मग त्याच्यामध्ये काले, वाठार, आटके, मालखेड, रेठरे बुद्रुक, सगळेच गावं, म्हणजे ह्याच्या खाली मला वाटतं 18 गावं आहेत. या सगळ्या 18 गावांना हा फायदा होणार.
THE NEWS LINE, अचूक वेधक.